दैनंदिन पर्जन्यमापनाची नोंद पुरविण्याचं मानधन रखडलं असून त्यामुळं या कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. शासकीय कार्यालयातून पावसाची नोंद न मिळाल्यामुळे शादुल्ला यांच्याकडून प्रत्यक्ष पर्जन्यमापनाची नोंद घेत असताना त्यांनी आपल्या व्यथा MCN news समोर मांडल्या आहेत.
वाशी येथील शादुल्ला मेहबूब मुजावर हे गेल्या कित्येक वर्षांपासून पाऊस मोजून त्यांच्या नोंदी ठेवण्याचे काम करीत आहेत. त्यांनी ग्रामपंचायत वाशी, तहसील आणि इतर शासकीय कार्यालयांना पडलेल्या पावसाचे रेकॉर्ड दिलेले असून शासकीय दप्तरी ते अधिकृत ग्राह्य धरले जात होते. त्यांना याचा मोबदला म्हणून दरमहा 30 रुपयांपासून सुरू झालेले मानधन 3750 रुपयांपर्यंत त्यांनी उचलले. चालू वर्षी शादुल्ला यांनी उपअभियंता जलसंपदा विभाग उपविभाग क्रमांक 2 अंबाजोगाई यांनी पर्जन्यमान मोजण्याकरिता किंवा रेकॉर्ड ठेवण्यासाठी पत्र दिले नाही. जनसेवा म्हणून झालेल्या पाऊसमानाची माहिती नागरिकांना देऊन कार्यरत आहे. सध्या कसल्याही प्रकारचे मानधन मिळत नसल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी संबंधित खात्याने याची दखल घेऊन त्यांना पूर्ववत मानधन सुरू करावे अशी मागणी शादुल्ला यांनी केली आहे. Shaji Chade, MCN news, Vashi, Dharashiv.
मी शादुल्ला मयूर मुजावर, राहणार वाशी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. माझे वडील पूर्वी माझे वडील ग्रामपंचायत कार्यालयात शिपाई म्हणून काम करत होते व तेव्हापासून ही पाऊस मोजण्याचं कार्य माझे वडील करीत होते व त्यांनी जी पुढील माहिती मला दिल्यामुळे जी मी पाऊस मोजण्याचं कार्य करतो आणि
याचं रेकॉर्ड.
हा, हे वाशी तालुक्याकरता ही पावसाची नोंद आम्ही देतो, परंतु आम्हाला अनुदान जी ती शासनाकडून ह्या वर्षापासून मिळेल असं झालं, म्हणून इथे आम्ही शासनाला विनंती करतो की ते पूर्ववत अनुदान आमचं चालू ठेवावं.